वळूयात पुढील बातमीकडे. विजेचे पोल हटविल्याशिवाय ट्रिमिक्स रस्ता होऊ देणार नाही असा इशारा कुपवाड व्यापारी संघटनेने मनपा अधिकाऱ्यांना दिला. महापालिका प्रशासनाच्या शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह अधिकाऱ्यांनी पाहणी करत व्यापारी संघटनेचे पदाधिकारी तसेच माजी नगरसेवक शेटजी मोहिते आणि गजानन मगदूम यांच्याबरोबर चर्चा केली. कुपवाड रस्त्यावरच्या महावीर व्यायामशाळेपासून पाण्याच्या टाकीपर्यंत ट्रिमिक्स रस्ता होणार आहे, त्यात पोल अडथळा ठरणार आहेत. अधिकाऱ्यांनी रस्ता करू द्या, अन्यथा निधी परत जाणार असल्याचे सांगितले. रस्त्याची आवश्यकता नाही तरीसुद्धा ट्रिमिक्स रस्ता होत आहे, त्याला विरोध नसल्याचे व्यापारी संघटनेच्या पदाधिकारी यांनी सांगितले. पोल काढणे आणि नंतर बसवणे यासंबंधी निधीची तरतूद नाही, त्यामुळे रस्त्यावर अंधार पडणार आहे. माजी नगरसेवक आणि मनपा अधिकारी यांच्यात झालेल्या चर्चेनंतर वाढीव निधी तातडीने मंजूर करून पोल हलवले जाणार असून ट्रिमिक्स रस्ता झाल्यावर आकर्षक पद्धतीने रस्त्याच्या दोन्ही बाजूला पोल लगेच उभे केले जाणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अमर दिडवळ, उपाध्यक्ष बिरू आस्की, अनिल कवठेकर, शिवसेनेचे शहर प्रमुख सुरेश साखळकर, विठ्ठल संकपाळ, अभिजित कोल्हापुरे, आशुतोष धोत्रे, राजेंद्र पवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
कर्नाटकात जातोय, एका साईडला जाऊन असं बरोबर कमान आपल्याला दिसली पाहिजे, आम्हाला गाव चांगलं दिसलं पाहिजे. तर पहिलाच मी सांगितले त्याकडे.
कधी नाही रस्ता होणार, परत परत बोलायचं होणार नाही.
हां, आणि पहिला काय ठरले हे करताना त्यामध्ये काय तर पैसे थोडे शिल्लक आहेत.
चेअरमन या.
नागरिकाच्या वतीनं किंवा कुपवाड शहर संघटनेच्या वतीनं आमचं मागणी एकच आहे, साईडचा मधला पूल काढल्याशिवाय रस्ता होऊ देणार नाही आहे. प्रत्येक वेळी आता आमचं तीन चार वर्षाला आम्ही आंदोलन करतो, हेच आश्वासन देतात, आता काढूया मग काढूया, आता आम्ही हे पूर्ण झाल्याशिवाय, शिफ्टिंग झाल्याशिवाय रस्ता करू देणार नाही, आमची ही मागणी आहे.